Super Over में Arshdeep ने दो विकेट लिए, किसने लिए जी?
पागल वागल हो गया क्या?
पूछना तो पड़ेगा ना.
क्या बोली जा रहा है?
गुस्सा हो आप?
पागल है क्या?
नहीं, गुस्सा हो गया.
ऐसे.
नमस्कार मित्रांनो, welcome to my YouTube channel. काय मॅच झालेली आहे आज, एकच नंबर मॅच, वरचा क्लास मॅच. पहिली सुपर ओव्हर आपल्याला पाहायला भेटते एशिया कपमध्ये, इंडिया वर्सेस श्रीलंकामध्ये. आता सर्वप्रथम मॅचचं सांगायचं झालं तर श्रीलंकाने टॉस जिंकून पहिल्यांदा बॉलिंग करायचा निर्णय घेतला आणि इंडियामध्ये आपल्याला टोटल दोन चेंजेस पाहायला भेटतील आजच्या मॅचमध्ये. शिवम दुबे आणि जसप्रीत बुमराह याला आज बाहेर बसवण्यात आलं होतं आणि त्याच्याऐवजी Arshdeep Singh आणि हर्षित राणाची एंट्री झाली होती. आता ज्यावेळेस मॅच सुरू होत होती त्यावेळेस कॅमेरामॅनने एक सुंदर अशी गंमत केली आपल्यासोबत आणि त्यामध्ये कॉमेंटेटर सुद्धा कन्फ्यूज झाले.
वर्मा जी दिख रहे हैं हमें यहाँ, शर्मा जी नहीं, आज वर्मा जी दिख रहे हैं. शुभमन गिल तो एक तरफ से तैयार, अरे ये दिखे ना, ये कैमरा वाला जो है हमारी भावनाओं से खेल रहा है. ये कौन है कैमरे वाला, पता करिए. हम ढूंढ रहे हैं शर्मा जी को, वो दिखा रहे हैं वर्मा जी.
ओपनिंग करायला शुभमन गिल आणि तिलक वर्मा यांना फ्रेममध्ये दाखवण्यात आलं होतं आणि असं सांगण्यात आलं की तिलक वर्मा शुभमन गिल सोबत ओपनिंग करतोय आणि त्यातल्या त्यात नंतर दाखवलं की अभिषेक शर्माच येतोय. म्हणजे विवेक राजदान सुद्धा ऑन the air म्हटले होते की ये बहुत ही अच्छी अ, चाल चली है कॅमेरामॅन ने हमारे साथ. <laughs> हे एक सुंदर एक अशी म्हणजे त्यातल्या त्यात एक फन एलिमेंट ॲड झाला होता बाहेर गेलं तर. आता ज्यावेळेस मॅच चालू झाली, शुभमन गिल फार स्वस्तात आउट झाला. चार रन त्यांनी केले. एक सुंदर एक असा कॉट अँड बोल्ड केला होता महेश तीक्षणाने. आता जर बघायला झालं तर माझ्या मते महेश तीक्षणा हा सगळे मॅचेस खेळायला पाहिजे होता. जी त्यांनी पहिली मॅच मिस केली होती बांगलादेश विरुद्ध, त्यामुळं फार मोठा फटका बसला श्रीलंकन टीमला. तर समजा ती मॅच त्यांनी जिंकली असती तर कदाचित आज या मॅचचा निर्णय वेगळा लागला असता, पण हरकत नाही, श्रीलंका खूप चांगली खेळली. त्यानंतर आला सूर्यकुमार यादव. पण सूर्यकुमार यादवने अभिषेक शर्मानी बॅटिंग पुढं सुरू ठेवली. अभिषेक शर्मा गोल्डन पॅचमध्ये सध्या चालू आहे. काय खेळतोय, काय हिटिंग करतोय, एकदम क्वालिटी इनिंग खेळून गेला तो. कळलं सुद्धा नाही त्याची पन्नास कधी झाली. एकतीस बॉलमध्ये एकसष्ट रन त्यांनी केले. सूर्यकुमार यादव यावेळी पण जरा थोडा लवकर आउट झाला, बारा रन केले तेरा बॉलमध्ये. मला वाटते तो फायनलसाठी त्याची इनिंग वाचून ठेवतोय. सूर्यकुमार यादवला म्हणत होते की तो मिनो मॅशर आहे, पण त्यांनी यावेळेस कुठल्याही मिनोला स्मॅश केलेलं नाही. आणि तसं पाहिलेलं तर सगळेच टीम मिनो आहेत, इंडिया सोडली तर. हरकत नाही. नंतर तिलक वर्मा आला. तिलक वर्मानी एक सुंदर एक अशी खेळी केली. थोडक्यासाठी त्याची हाफ सेंचुरी वाचली. थर्टी फोर बॉलमध्ये फोर्टी नाईन रन्स केले. सुंदर इनिंग खेळून तो पण गेला. संजू सॅमसनला चान्स भेटला होता. संजू सॅमसन पण सुंदर खेळला. तेवीस बॉलमध्ये एकोणचाळीस रन त्यांनी पण केले.
त्याच्यानंतर हार्दिक पांड्या आज लवकर आउट झाला, समजू शकतो शेवटी आला तर तो हिटिंग करायच्या नादात तो आउट झाला. सुंदर एक असा कॉटन बॉल चेंबरांनी सुद्धा त्याचा घेतला. अक्षर पटेलनी शेवटी येऊन चांगली खेळी केली, त्यामुळे इंडियाचा स्कोर हा दोनशे पार झाला. श्रीलंकाला एकूण मिळून दोनशे तीन रनचं टार्गेट देण्यात आलं आणि त्यातल्या त्या ज्यावेळी श्रीलंकाचे ओपनर्स आले, पथुम निसंका हा चांगल्या टचमध्ये दिसत होता सुरुवातीपासूनच. कुसल मेंडिस पहिल्याच ओव्हरमध्ये आउट झाला, पहिल्या बॉलमध्ये. कुसल मेंडिसचं एक काही कळत नाही, कुसल मेंडिस सारखा मॅच विनर जर एवढा लवकर आउट होणार असेल तर श्रीलंकाचं जिंकणं खूप अवघड होऊन जातं. पण काय करणार, पाकिस्तान विरुद्ध सुद्धा त्याची लवकर विकेट गेली होती आणि बांगलादेश विरुद्ध सुद्धा तो नाही खेळला. ज्यावेळेस तो खेळला एक मॅच अफगाणिस्तानसोबत, त्यावेळेस तो मॅच जिंकूनच बाहेर आला. सो हा एक फार इम्पॉर्टंट प्लेअर होता. पथुम निसंकाबद्दल जर बोलायचं झालं तर खूप चांगला प्लेअर आहे, आधीपासूनच माहिती आहे, टॅलेंटेड प्लेअर आहे तो. त्यांनी आज सेंचुरी केली, त्याबद्दल पण आपण पुढे बोलू. पण त्यासोबतच पथुम निसंका आणि कुसल परेरा या दोघांची पार्टनरशिप एक one of the record breaking partnership झाली. श्रीलंकासाठी सेकंड नंबरची हायेस्ट विकेट पार्टनरशिप ती झाली. कुसल परेरा सुद्धा सुंदर खेळला, बत्तीस बॉलमध्ये अठ्ठावन्न रन. असं वाटत होतं की श्रीलंका क्रूज करते विक्टरीसाठी. आता जर बॉलिंगबद्दल सांगायचं झालं तर हर्षित राणाने अर्शदीप सिंगनी एक फार मिडिओकर बॉलिंग केली. समजू शकतो की रेग्युलर खेळायला चान्स भेटत नाही, पण ह्याच्यापेक्षा तर आपण जास्त अपेक्षा करू शकतो सुरुवातीला. पण जसं जशी मॅच पुढे गेली, अकरा बाराव्या ओव्हरला कुसल परेराची विकेट गेली. सुंदर एक असा बॉल टाकला वरुण चक्रवर्तीने आणि कुसल परेरा पुढे आला मारायला आणि त्यामध्ये तो स्टंप आउट झाला. येस, त्यानंतर कॅप्टन आला असलंका, तो पण काय असं जास्त काही करू शकला नाही. आणि एका बाजूनी पथुम निसंका हा खेळतच चालला होता. पथुम निसंका असं वाटत होतं की आज मॅच घेऊनच जाणार आहे, आता ऑलमोस्ट घेऊनच गेला होता. लास्ट ओव्हरला तो आउट झाला. त्याची आणि शनाकाची सुद्धा एक सुंदर पार्टनरशिप झाली एंडमध्ये. पण त्याआधी मला सांगू इच्छितो मी, आपल्या स्पिनर्सनी खूप चांगली बॉलिंग केली. वरुण चक्रवर्ती आणि कुलदीप यादव यांनी मॅच पूर्णपणे पलटून काढली. आता एके वेळी जर बघायला गेलं तर around eight point five to nine runs पाहिजे होते पर ओव्हर आणि त्यामध्ये वरुण चक्रवर्ती आणि कुलदीप यादव यांनी सुंदर गोलंदाजीचा घेतला. आता जर शेवटच्या ओव्हरबद्दल सांगायचं झालं तर हर्षित राणा बॉलिंगला आला होता आणि जिंकायसाठी बारा रनांची गरज होती आणि पहिल्याच बॉलला पथुम निसंका आउट झाला होता. ही एक मेजर विक्टरी होती इंडियासाठी. कारण पथुम निसंका ज्या प्रकारे खेळत होता त्या प्रकारे तो मॅच घेऊन जाणार होता. आता तसं पाहायला गेलं तर त्याची विकेट पण बाय लकच आली होती.
त्यांनी शॉट खूप चांगला खेळला होता, पण तो सरळ वरुण चक्रवर्तीच्या हातात गेला आणि पहिल्या बॉलला तो आउट झाला. नंतर आला जयंत लियंगे खेळायला. त्यांनी पहिल्या दोन बॉलमध्ये तीन रन काढून दिले आणि त्यामुळं जिंकायसाठी अजून पण तीन बॉलमध्ये नऊ रन पाहिजे होते. आणि त्यातल्या त्या शनाकाने आपल्या एक्सपिरियन्सचा पूर्णपणे वापर केला. पहिल्या बॉलला दोन रन, दुसऱ्या बॉलला सुंदर एक असा चौकार, एज लागून मागं शॉट केला आणि तो चार रन झाला. आता शेवटच्या बॉलला जिंकायला तीन रन पाहिजे होते. त्यातल्या त्यात <clears throat> हर्षित राणा बॉलिंगला होता. शनाकाने एक लॉंग ऑन लॉंग ऑनच्या दिशेने एक सुंदर एक असा शॉट मारला आणि अक्षर पटेलने नेमका मिसफील्ड केला. आता शनाकाला तो बॉल दिसत नव्हता की त्यांनी मिसफील्ड केलाय का त्यांनी थ्रो केलाय, त्यामुळे तो न काय बघता तो स्ट्रायकर एंडला येऊन त्याने डाय मारली. तिसरी रन सुद्धा झाली असते त्या बॉलला, पण प्रेझेन्स ऑफ माइंडची थोडी कमतरता म्हणू शकतो मी, किंवा I don't know, पण I think so शनाकाने एकंदरीत नीटच निर्णय घेतला, कारण तिथं दोनपेक्षा जास्त होणारच नव्हते. एकंदरीत मी म्हणतो की या सिरीजला कुणाचीच फिल्डिंग चांगली झाली नाहीये. तर बाकीच्या टीमबद्दल तर मी काय सांगू नाही शकत, पण इंडियन टीमची तर खूप बिलो स्टँडर्ड फिल्डिंग झालेली आहे या सिरीजला. आता मॅच सुपर ओव्हरला गेली. आता मॅच सुपर ओव्हरला गेली होती, मला माहीत नाही की निर्णय काय होता श्रीलंका टीमचा. त्यांनी ओपनिंगला शनाका आणि कुसल परेराला पाठवला. मी नक्की सांगू शकतो की निसंकापेक्षा चांगली चॉईस अजून कोणच नव्हतं ओपनिंगसाठी, कमीत कमी तरी. Nissanka आला नाही ओपनिंगला, पहिल्याच बॉलला कुसल परेरा हा आउट झाला. त्यावेळेस मला वाटलं की ॲटलिस्ट वन डाऊन तरी Nissanka येईल, बाबा वन डाऊन सुद्धा तो आला नाही. Left hand right hand combination continue करण्यासाठी त्यांनी कमिंदू मेंडिसला पाठवलं आणि I don't know यार, ॲट काहीच झालं नाही. Arshdeep Singh ब्रिलियंट बॉलिंग होता. मला नाही वाटत की बुमरानंतर Arshdeep Singh शिवाय इंडियामध्ये सध्या बेस्ट बॉलर कोण आहे ते, ॲटलिस्ट टी ट्वेंटीमध्येच तरी. सुंदर अशी बॉलिंग केली. त्याच्या आधी त्यांनी नाईन्टीन्थ ओव्हरसुद्धा खूप सुंदर टाकली होती, मॅच बनवली होती त्यांनी आणि सुपर ओव्हरमध्ये सुद्धा त्यांनी फक्त दोनच रन दिले. सुंदर एक अशी बॉलिंग केली. त्यातल्या त्यात एक जर समजा बघायला गेलं तर चौथ्या बॉलला अजून एक गोष्ट झाली. अर्शदीप सिंगने बॉलिंग टाकली आणि शनाकाच्या बॅटीजवळून बॉल गेला आणि अर्शदीपने अपील केली. त्यातल्या ते शनाका जर बाहेर गेलं तर तो मिडल ऑफ the pitch होता, कारण त्याला कॉन्फिडन्स नव्हता, त्यामुळे तो सिंगल रन पळायला गेला आणि संजू सॅमसननी त्याला मागून रनआउट केला. कारण अर्शदीप सिंगने अपील केली होती, अंपायरने त्याला आउट दिला, कॅच आउटचा निर्णय झाला होता तो. पण जर बाहेर गेलं तर बॅटीच्या आसपास पण बॉल नव्हता. आणि ह्या बाबतीत मी म्हणू शकतो की शनाकाचा प्रेझेन्स ऑफ माइंड खूप चांगला होता. त्यांनी लगेचच थर्ड अंपायर त्यांनी लगेच रिव्ह्यू घेतला आणि डिसिजन जो आहे तो थर्ड अंपायरकडे गेला. थर्ड अंपायरनी त्याला not out दिला. आता बाय रूल्स जर पाहायला गेलं तर ज्यावेळेस कॅच आउट होतो कुठलाही प्लेअर आणि अंपायरने जर समजा त्याला आउट दिला तर बॉल तिथेच डेड होऊन जातो आणि ज्यावेळेस रनआउट होतो नंतर तो रनआउट काउंट केला जात नाही. आणि ह्याच रूलचा फायदा घेऊन शनाका त्या बॉलला वाचला. सूर्यकुमार यादवने नंतर परत बरेच कंप्लेंट केले की आधी रनआउट झाला आणि नंतर तुम्ही आउट दिला, पण तसं नसतं. बाय रूल जर पाहिलं गेलं तर शनाकाचा रिव्ह्यू जो होता तो बरोबर होता आणि त्याला त्यामुळे not out दिला गेला. आणि त्यासाठी शनाकाला प्रेझेन्स ऑफ माइंड वापरण्यासाठी हॅट्स ऑफ. भली बॅटिंग त्यांनी किती चांगली केली नाही केली ह्याचा हा वेगळा विषय आहे, पण प्रेझेन्स ऑफ माइंडसाठी तरी कमीत कमी त्याला पूर्ण पॉईंट दिले पाहिजेत तसं पाहायला गेलं तर. कारण याच जर ठिकाणी पाकिस्तान असती त्यांनी रिव्ह्यू नसता घेतला, आउट आहे तर आउट आहे, ते आपले नेऊन गेले असते. पण त्यातल्या त्यात पाहायला झालं तर तो एक डिसिजन शनाकाने खूप चांगला घेतला. पण पुढच्याच बॉलला शनाका हा कॅच आउट झाला. थर्ड मॅनला जितेश शर्मानी एक खूप चांगला झेल घेऊन त्याला आउट केला. सुंदर अशी बॉलिंग केली Arshdeep सिंगने, फक्त दोनच रन दिले त्यांनी सुपर ओव्हरला. नंतर इंडियाकडून बॅटिंग करायला आले होते सूर्यकुमार यादव आणि शुभमन गिल. हसरंगा बॉलिंगला आला आणि पहिल्याच बॉलला तीन रन काढून इंडियाने ही मॅच जिंकली. सुंदर एक असं थरारक सामना झाला होता. जर समजा बाहेर गेलं तर इंडिया आणि श्रीलंकाची शेवटची मॅचसुद्धा सुपर ओव्हर झाली होती, जर कुणाला आठवत असेल तर. श्रीलंकामध्ये ती मॅच होती आणि शेवटची ओव्हर सूर्यकुमार यादवने टाकली होती आणि त्यात ती मॅच टाय झाली होती आणि ती मॅचसुद्धा इंडियाने जिंकली होती. सो या सामन्याबद्दल बघायला झालं तर खूप चांगली मॅच झाली होती. एकंदरीत जर पाहायला गेलं तर बुमराह खेळला नव्हता, त्यामुळं कदाचित श्रीलंकाला एज भेटला. आणि अजून एक जर गोष्ट पाहायला भेटली तर काय हरण्यासारखं काय नव्हतं श्रीलंकेकडं या मॅचमध्ये. सो एक चांगली खेळी करून म्हणजे तरी त्यातल्या त्यात खूप चांगली खेळी केली श्रीलंकाने. आता जर बाहेर गेलं तर उद्या आहे इंडिया वर्सेस पाकिस्तानची मॅच, फायनल मॅच असेल इंडिया वर्सेस पाकिस्तान. त्याचा जर जमेल तर मी एक व्लॉगसुद्धा बनवेल उद्याच्या मॅचचा, कारण आपल्या इथं ही मॅच प्रोजेक्टरवरती दाखवणार दाखवण्यात येणार आहे. सो मोस्टली एखादा व्लॉग जर पॉसिबल असेल तर तो मी बनवेल आणि तो चॅनलवरती टाकेल. सो मला तरी नाही वाटत की पाकिस्तान आणि इंडियाचा काय मॅच आहे, कुठल्याच लेवलला कुठलाच मॅच नाही आहे. सो इंडिया तरी आरामात जिंकली मॅच आणि I expect mostly की एक वन सायडेडच मॅच होईल ही. त्यातल्या त्यात बाहेर गेलं तर बऱ्यापैकी श्रीलंका अशी एक टीम होती जी आपल्याला टफ देऊ शकत होती, पण I don't know Y की ही अशी का खेळली या सिरीजला. बांगलादेश आणि पाकिस्तानकडून तरी हारायची गरज नव्हती, पण ठीक आहे, वाईट वाटलं ॲक्च्युली मला सनत जयसूर्यासाठी खास करून, कारण त्यांनी बरीच मेहनत घेतली होती या सिरीजसाठी.
सो भेटूया आपण परत उद्याच्या ब्लॉगमध्ये. जर पॉसिबल असेल तर उद्या मी परत एखादी व्हिडिओ घेऊन येईल इंडिया वर्सेस पाकिस्तानबद्दल. उद्या म्हणजे सोमवारी सोमवारी अजून एखादी व्हिडिओ घेऊन येईल. ॲक्च्युली काय की मी पण कॉर्पोरेटमध्ये काम करतो, सो मलासुद्धा टायमिंग मॅच करता येत नाही. सो जसं जसं पॉसिबल होत जाईल तसे तसे मी व्हिडिओ आणत जाईल. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि कॉमेंट करा की मला अजून काही चांगलं करता येऊ शकतं का. भेटूया आपण परत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.